गोपीनाथ बापूंनी त्याग केला आणि आम्हाला म्हणजे गौरव होतं का या ठिकाणी दोन जागा दिल्या त्याबद्दल.
रमेश अन्ना ने आज तक जिंदगी में मुझसे कुछ नहीं मांगा. आज उनका बेटा और मेरा भाई खड़ा है, ये घड्याळ को ही जाएगी, ये हमने करके दिखाया. इथं एक मत हलणार नाही बापू, चॅलेंज लावून सांगतो. लोकांचं प्रेम आपण कमवलेलं आहे.
शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी चांगलीच रंगात आली असून अखेरच्या चार पाच दिवसात उमेदवारांनी प्रचाराचा वेग वाढविल्याचं दिसून येत असून प्रचाराच्या प्रभागाच्या मतदारांच्या भेटी घेत मतदान करण्याचे आवाहन महायुतीच्या सर्वच उमेदवारांकडून करण्यात येत आहे. प्रभाग क्रमांक नऊ मधील महायुतीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे उमेदवार दीपक रमेश गोंदकर व सौ अलकाताई वाल्मिक गोतीस यांच्यासह नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ जयश्रीताई विष्णू थोरात यांच्या प्रचारार्थ काल युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सीतानगर नाला रोड येथे कॉर्नर बैठक घेत नागरिक आणि मतदारांना महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचे आवाहन केले असून प्रभागात असलेल्या राधाकृष्ण नगरमधील लाभार्थी मतदार मोठ्या संख्येनं असून या प्रभागातील सर्वच्या सर्व मतदान नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या उमेदवारांनाच होणार असल्याचं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ठणकावून सांगत रमेशभाऊ गोंदकर यांचे प्रभागासाठी असलेले योगदान आणि गोपीनाथ बापू यांचा त्याग या प्रभागातील जनता विसरणार नसल्याचं सांगत विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय. यावेळी रमेशभाऊ गोंदकर आपल्या भावना व्यक्त क- करताना गोपीनाथ बापूंनी केलेल्या त्यागाचा उल्लेख करताना भावनिक झाले असता डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी त्यांना जवळ घेत धीर दिला व विजयासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्रभागातील अभिषेक शेळके यांनी माघार घेतल्याबद्दल त्यांचा देखील डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभागातील नागरिकांनी तुडुंब गर्दी करत दीपक गोंदकर, सौ अलकाताई गोतीस व सौ जयश्रीताई थोरात यांचा विजय निश्चित असल्याचा संदेश दिलाय.
साहेब आणि दादा, तुम्ही या प्रभागावर नेहमी प्रेम केलेलं आहे, सर्व कामं आमचे मार्गी लावत आलेले आहे आणि आम्हाला विश्वास आहे, आम्हाला इकडे तिकडे कुठे जायची गरज नाही. आमचे कुठले जरी कामं अडले तर दादा तुम्ही आणि साहेब आमचे कामं शंभर टक्के मार्गी लावतात आणि हाच विश्वास घेऊन आमचा हा प्रभाग आपल्या महायुतीचे सर्व उमेदवार तसेच आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत सर्वात जास्त मताधिक्याने या ठिकाणी निवडून देतील असा मला विश्वास आहे.
इथं एक मत हलणार नाही बापू, चॅलेंज लावून सांगतो. लोकांचं प्रेम आपण कमवलेलं आहे. हे विकत घेतलेलं प्रेम नाही, हे अचानक एक पत्रकार परिषद मध्ये घेतलेलं प्रेम नाही. हे चाळीस वर्ष तुम्ही घासले, आम्ही घासलं, म्हणून हे संघटन तयार झालं, नाही का? नाही. रमेश अन्ना ने आज तक जिंदगी में मुझसे कुछ नहीं मांगा. आज उनका बेटा और मेरा भाई खड़ा है, ये घड्याळ को ही जाएगी, ये हमने करके दिखाया. आपण आज घड्याळ चिन्ह या दोन्ही प्रभागामध्ये देत आहोत. वरती एक कमळ आणि खाली दोन घड्याळ. बटन दाबा आणि तुमच्या पुढच्या पंचवीस वर्षाचं आयुष्य सुरक्षित करा, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगायला आलो. रमेश अण्णाच्या घराचं सीट आहे, गोपीनाथ बापूंनी केलेले काम आहे, असं वाटतं का मी मतं मागितले पाहिजे?
मी त्यांना म्हटलं की ह्या सगळ्या पुनर्वसनाच्या गटामध्ये एकही मत इकडे तिकडे गेलं तर परत मी इथं काही मने ते हारायला तयार आहे. इथं सगळे मत हे घड्याळाला पडल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी तुम्हाला
बोलतो. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचं मना या नऊ नंबर प्रभागाच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आणि आपलं महायुतीचे जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष म्हणून जे जयश्रीताई थोरात आहे त्यांचं चिन्ह आहे कमळ. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी युती म्हणून आहे त्या ठिकाणी अलका वाल्मिक गोतीस आणि त्याचप्रमाणे दीपक रमेश गोंदकर हे या प्रभागामध्ये उभे आहे. तसेच आठ प्र प्रभाग शेजारचा जो आहे त्यामध्ये रवी तात्या हे त्यांचं चिन्ह आहे कमळ आणि नगराध्यक्षासाठी जयश्रीताई थो थोरात यांचं चिन्ह आहे कमळ. त्या प्रभागामध्ये आपल्याला कमळाला मतदान करायचं आहे आणि या प्रभागामध्ये आपल्याला एक कमळ आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे हे जे घड्याळ चिन्ह आहे महायुतीमध्ये दादांनी आपण आम्हाला सन्मानित दोन जागा दिल्या आणि त्याचप्रमाणे गोपीनाथ बापूंनी त्याग केला आणि आम्हाला म्हणजे गौरव होतं का या ठिकाणी दोन जागा दिल्या त्याबद्दल धन्यवाद. या वार्डामध्ये दोन जागा दिल्याबद्दल धन्यवाद. आणि मी या ठिकाणी दादांचं मनापासून नामदार साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो का राज्यात मी यापूर्वी सुद्धा भाषण केलं का हे असं शिर्डीमध्ये त्यांनी अतिक्रमणचं कुठेही पुनर्वसन झालं नाही असं पुनर्वसन शिर्डीमध्ये. आणि त्याचप्रमाणे दादांनी उल्लेख केला का यामध्ये नामदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील नगर असं नाव दिलं आणि एकदम आदर्श असं पुनर्वसन शिर्डीमध्ये, शिर्डी शहरामध्ये आणि तेही बी आपल्या चांगल्या प्राईम लोकेशनमध्ये थीम पार्कजवळ आणि चांगला रस्ता, चांगलं ड्रेनेज, रस्ते, वीज सर्व सोयीने उप उपयुक्त आहे. आणि निवडणूक झाल्यानंतर लगेच आपल्याला ताबा देऊन त्याचं काम दादाच्या माध्यमातून आर्किटेक्ट असेल सर्व चांगल्या प्रकारचं सुखसुविधेचं आपल्याला चांगल्या आर्किटेक्ट थ्रू बांधकाम सुद्धा दादाच्या माध्यमातून आपल्याला होतं. माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही उमेदवार न बघता दादांकडे आणि नामदार साहेबांकडे बघून हे आणि कमळ आणि घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताने जे महायुतीचे आपले सर्व शहरातील उमेदवार आहेत या सर्वांना निवडून द्यावं असे या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि या ठिकाणी अभिषेक शेळके यांनी माघार घेतली त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि हा त्याचा सत्कार दादांच्या हस्ते करावा असा या ठिकाणी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. पाच एकरमध्ये शंभर टक्के लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित बारा मीटर आणि पंधरा मीटर डी पी रोडलगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर. साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, शंभर टक्के लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त पाच मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, चौऱ्याण्णव वीस शून्य पाच एक्क्याण्णव एक्क्याण्णव किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, शहाण्णव एकोणनव्वद पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साई प्रसाद नगर, शिर्डी.